कायदा सुव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये राशपाचं हे आंदोलन सुरू आहे. मोठ्या संख्येनं पक्षाचे कार्यकर्ते आणि खास करून मोठ्या संख्येनं महिला वर्ग या आंदोलनामध्ये सहभागी झालाय. जोरदार घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी दिली जाते आहे. पुण्यात पवार गटाचं हे आंदोलन सुरू आहे. दोन दिवसापूर्वीच एका तरुणानं रस्त्यावर कार उभी करत लघुशंका केली होती. त्यानंतर पुण्यामध्ये ड्रग्ज असेल किंवा इतरही काही गोष्टी आहेत, त्यामुळे पुण्यातील कायदा सुव्यवस्था कुठे आहे असा सवाल हा Sharad Pawar गटाकडून उपस्थित केला जातोय आणि त्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय थेट पुण्यातून. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं महिला सुद्धा सहभागी झाल्यात, जोरदार घोषणाबाजी करतायत.
भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, Devendra Fadnavis, महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, पवार गटाकडून हे आंदोलन सुरू आहे, काय मागणी आहेत नेमक्या या आंदोलकांच्या?
काही दिवसांपासून राज्यभरामध्ये अनेक अशा घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत आणि त्या घटनेच्या माध्यमातून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचं चित्र पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या सगळ्याच्या माध्यमातून गृहमंत्री Devendra Fadnavis आंनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे आणि याचं नेतृत्व जे आहे ते स्वतः महिला प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीच्या रोहिणी खडसे करताना पाहायला मिळत आहेत. या देखील या आंदोलनामध्ये जे आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. आणि शहरामध्ये कोयता गँग असेल किंवा सांस्कृतिक राजधानी असणारी ही आता गुन्हेगारांची राजधानी होते का, हे सगळे प्रश्न जे आहेत ते या आंदोलकांकडून सध्या विचारले जात आहेत. मागील काही दिवसांपासून सातत्याने पुण्याची गुन्हेगारी जी आहे ती अधोरेखित होते. पुण्याच्या गुन्हेगारीवरती प्रश्न जे आहेत ते विचारले जात आहेत आणि त्यामुळेच हे सगळे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक होत या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा सगळा आंदोलन जो आहे तो केला जातोय. कारण का स्वारगेट प्रकरणानंतर प्रकर्षाने पुण्यातील सगळ्या महिलांकडून प्रश्न विचारले जात होते की महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न जो आहे तो स्वारगेट अत्याचार प्रकरणानंतर उपस्थित झालेला होता आणि त्यानंतर आता हे सगळे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्या वतीने गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला जातोय. खरं तर मुंबईमध्ये अधिवेशन होतंय आणि अधिवेशन काळामध्ये अशा प्रकारे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा जो आहे, आंदोलन जे आहे ते करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक आहे
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री देखील आहेत.
रोहन, तुम्ही या सर्व आंदोलनावर लक्ष ठेवून राहा, पुन्हा तुमच्याकडे येईनच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.